बैठक आपण घेतलेली आहे, काय निर्णय झालेला आहे, पुढची दिशा काय असणार?
नाही, जवळजवळ सहा महिने झाले कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण राष्ट्रवादीमध्ये जाऊया आणि राष्ट्रवादीचं काम करूया. आणि योगायोगानं विजयदादांनी राष्ट्रवादीचं काम चालू केलं आणि त्यामुळं कार्यकर्त्याचा रेटा वाढला की आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करूया आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण या ठिकाणी त्यांना विचारविनिमय करण्यासाठी बोलवलेलं होतं.
काय विधानसभेबाबत काय निर्णय आज झालेला आहे?
विधानसभेबाबत लोकांना बाबा रा तिकिटाची मागणी करू द्या का असं आपण या ठिकाणी विचारलेलं आहे आणि सगळ्यांनी तुमच्या समक्ष आता होकार दिलेला आहे की तुम्ही मागायला काय हरकत नाही म्हणून. कारण मी कुठलाही निर्णय घेताना सर्व आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतो, कारण आपण निर्णय घ्यायचा आणि परत कार्यकर्त्यांना सांगायचं हे थोडंसं चुकीचं होतं आहे. म्हणून मी सगळ्यांना विचारविनिमय करण्यासाठी या ठिकाणी ठराविक आपले कार्यकर्ते ते बोलवले होते.
पवार साहेबांची भेट आपण कधी घेणार आहे आणि कधी?
ना आता पहिल्यांदा त्यांचा फॉर्म तर भरून द्यावा लागेल, पहिल्यांदा फॉर्म भरून देणार आणि नंतर त्यांना वेळ मागून त्यावेळेला जे बोलवतील त्यावेळेला जाणार.
तुमच्या वगैरे असं काय होणार आहे?
नाही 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 नाही
प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे का? प्रवेश आपण करणार आहात, कधी करणार आहात?
पक्षप्रवेश.
नाही तर त्यांना भेटल्यानंतरच विचारू आपण काय.
तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय अजून दोघा तिघांनी राष्ट्रवादीकडे मागणी केलेली आहे, त्या बाबतीत आपलं काय?
हो केले नाही, आता सगळेच मागणी करणार आहेत, कोणी उजेडात केले कोणी अंधारात केले आणि शेवटी कोणाला जरी तिकीट दिले तरी आपल्याला त्याचं काम करावं लागणार.
तुम्ही चाळीस वर्ष परिचारकांबरोबर होत आहे, आज ते सुद्धा इच्छुक आहेत.
नाही, त्यांना जर तिकीट तुतारीच मिळालं तर त्यांचंही काम करू आम्ही,
कुठून तिकीट मिळालं तर
तुतारीचं तिकीट मिळालं तर त्यांचं म्हणजे शरद पवार गटाचे तिकीट मिळालं त्यांचंही काम करू
त्यांना? आले तर स्वागत आहे त्यांचं.
शंभर टक्के.
ऐका.